नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता तिसरी गणित गुणाकार. गुणाकार कसा करायचा ते आपण पाहूयात. तत्पूर्वी आपण काही गोष्टी समजून घेऊया. एका ओळीत चार लिंबे अशा दोन ओळी आहेत. चारची दुप्पट म्हणजेच आठ लिंबे, म्हणजेच चार अधिक चार अशी चारची दोन वेळा बेरीज केली की आठ लिंबे होतात. चार ही संख्या दोन वेळा घेऊन केलेली बेरीज म्हणजेच चारची दुप्पट. यालाच गुणाकार स्वरूपात चार गुणिले दोन बरोबर आठ असेही लिहितात. आता आपण दुसरे उदाहरण पाहूया. आता इथे पहा, एका ओळीत किती पेरू आहेत? चार पेरू आहेत. अशा किती ओळी आहेत? तीन ओळी आहेत. म्हणजे चार पेरू असलेल्या तीन ओळी आहेत, म्हणून चारची तिप्पट बरोबर बारा, म्हणजेच चार गुणिले तीन बरोबर बारा. आता इथे पहा, एका ओळीत चार काकड्या अशा चार ओळी, चारची चार पट म्हणजे सोळा काकड्या. यालाच चारची चार वेळा बेरीज बरोबर सोळा म्हणजेच चार गुणिले चार बरोबर सोळा असे लिहितात. मुलांनो, आता आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. गुणाकार. टोनी, सोनू, नंदू, सलमा अशी चार मुले आहेत. प्रत्येकाकडे तीन चेंडू आहेत. प्रत्येकाकडे तीन चेंडू म्हणजेच एकूण चेंडू किती? तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन बरोबर बारा. चार वेळा तीन घेऊन केलेली बेरीज म्हणजेच तीनची चार पट म्हणजे तीन गुणिले चार बरोबर बारा. याप्रमाणेच प्रत्येक टोपलीत सहा आंबे, तर तीन टोपल्यामधील आंबे किती? सहा अधिक सहा अधिक सहा, म सहाची तीन वेळा बेरीज म्हणजेच सहाची तीन पट म्हणजेच सहा गुणिले तीन बरोबर अठरा. सहा त्रिक अठरा म्हणजेच सहाचा पाढा तीनपर्यंत म्हणायचा. पुढे पाहू, तीन मुलांचा एक गट याप्रमाणे सात गट करून मुले उभे होती, तर एकूण मुले किती? तीनची सात पट, तीन सात एकवीस, तीन गुणिले सात बरोबर एकवीस. आता आपण पुढील उदाहरण पाहू. चित्र पहा, वरील प्रमाणे उदाहरण तयार करून सोडवा. आता प्रत्येक मोळीमध्ये दहा ऊसाच्या कांड्या आहेत. आता आपण उदाहरण तयार करून घेऊ. ऊसाच्या एका मोळीमध्ये दहा कांड्या आहेत. अशा चार मोळ्यामध्ये एकूण किती कांड्या आहेत?
दहा कांड्या असलेल्या चार मुळ्या आहेत म्हणून दहाची चार वेळा बेरीज चाळीस म्हणजे दहाची चार पट दहा गुणिले चार बरोबर चाळीस. आता दुसरे उदाहरण पाहू. एका वहीची किंमत पाच रुपये, अशा नऊ वह्यांची किंमत किती? पाच ही संख्या नऊ वेळा घेऊन केलेली बेरीज म्हणजेच पाच गुणिले नऊ बरोबर पंचेचाळीस, म्हणून वह्यांची किंमत पंचेचाळीस रुपये आहे. पुढे काही उदाहरणे आपल्याला सोडवण्यासाठी दिली आहेत. वस्तूंच्या साहाय्याने व चित्रांच्या साहाय्याने उदाहरणे सोडवायची आहेत. दोन पाच वेळा म्हणून दोनची पाच पट दोन गुणिले पाच बरोबर दहा. तसेच टोपी आहेत पाच पाच असे टोप्यांचे दोन ग्रुप आहेत म्हण म्हणून पाच दोन वेळा पाचची पाचचे दोन पट पाच गुणिले दोन बरोबर दहा. त्याच्यानंतर पेन्सिली आहेत. पेन्सिलीचे पाच बॉक्स आहेत. प्रत्येक बॉक्समध्ये तीन पेन्सिली आहेत म्हणून तीन पाच वेळा तीनची पाच पट तीन गुणिले पाच बरोबर पंधरा. याप्रमाणे तीन चौकोनामध्ये दहा दहा मणी आहेत. दहा तीन वेळा दहाची तीन पट म्हणजे दहा गुणिले तीन बरोबर तीस. अशाच प्रकारे सहा ग्रुप आहेत, चार चार पेरू. याप्रमाणे चार सहा वेळा म्हणजेच चारची सहा पट चार गुणिले सहा सायचौक चोवीस. खाली दहा दहा कांड्यांचे सहा ग्रुप आहेत म्हणून दहा सहा वेळा दहाची सहा पट म्हणून दहा गुणिले सहा बरोबर साठ. विद्यार्थी मित्रांनो, याचप्रमाणे आपण गुणाकार कसा करायचा
ते विविध उदाहरणाच्या साहाय्याने पाहिले आहे. यावरून तुमच्या लक्षात आले असेल की पाढे म्हणजेच क्रमाने केलेले गुणाकारच आहेत. त्याचा उपयोग करून आपण पुढे मोठ्या संख्यांचा गुणाकार करणार आहोत. ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.